नमस्कार.
सतसाहेब सर.
आपलं नाव?
देवराव उत्तमराव तोरकड.
आपण कुठून आलात?
राहणार पाचोंदा, पोस्ट वानोळा, तालुका माहूर, जिल्हा Nanded, राज्य महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
शेतमजूर.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
दिनांक सात चार दोन हजार चौदा.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
गुरुजींची दीक्षा घेण्या अगोदर आम्ही माता दुर्गा अष्टंगिनीची भक्ती करत होतो. तर आम्हाला त्याच्यामधून काहीच लाभ होत नव्हता, मन समाधान पण होत नव्हतं. जसे आम्ही नवरात्र मा द दत्तात्रयाला जे पैदल जायचे वीस किलोमीटर माहूर देवस्थान असल्या तिथंशी, पुन्हा तिथं पण काही समाधान होत नसल्यामुळं आम्ही शिर्डी साईबाबाला पण मी मानायचा. ते साईबाबा सांगायचे सबका मालिक एक, तर ते मला फारसं असं सबका मालिक एक कोण हा असं मनाला फार प्रश्न असा खटकायचा. आणि मी ते सबका मालिक एक कोण म्हणून मला ते असं मनाला खूपच स्पर्श करून गेला आणि मी सबका मालिक एक कोण या शोधामध्ये राहिलो, पण मला काही भेटला नाही. आणि मी नंतर ओम हे जाप मी स्वतःच सिलेक्ट केला आणि मी स्वतःच ओम ओम हे जाप स्वतःच जपत राहिलो, पण तरी पण मनाला स मन समाधान असं वाटलं नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपला परिवार, आपली आई आणि आपण स्वतः देवीचे साधक होतात आणि देवीची आपण भक्ती करत होतात, त्याचप्रमाणे आपण शिर्डीचे साईबाबा यांचीसुद्धा भक्ती करत होतात. तर भक्तिमार्गात तर आपण होतातच, तर असं असताना आपल्याला असं का जाणवलं की आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात यावे आणि आपण संत रामपालजी महाराजांची शरण का आणि कशी घेतली?
माझ्या आत्याचा जावई त्यानं सांगितलं की ज्ञानगंगा पुस्तक अतनीस पूर्ण संताची ओळख आहे. मी ते पुस्तक पाहिलं आणि वाचलं, असं खूप विचार केला की हे तर सर्व परमानासहितच आहे, हे तर आपल्याला कर करायलाच पाहिजे. आपण तर इकडं तिकडं भटकतच आहो, खऱ्या संत इथं आहे, परमात्मा आले पृथ्वीवर, आपल्याला खरं मार्गदर्शन इथं भेटणार. म्हणून मी स सद्गुरू रामपालजी महाराज यांच्या शरणी बरवाला जाऊन नामदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे जे सत्संग किंवा ज्ञानगंगा हे पुस्तक आपण वाचलं आणि त्यातून आपल्याला असं जाणवलं की संत रामपालजी महाराज हे एक तत्वदर्शी संत आहेत आणि त्यांच्याकडनंच आपण नामदीक्षा घ्यायला पाहिजे आणि असा विचार करून आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षासुद्धा घेतली. तर या संत रामपालजी महाराजांनी जे आपल्याला गुरुमंत्र दिले किंवा जी दीक्षा दिली त्यामुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
मला स्वतःलाच बरेचसे लाभ झाले छोटे मोठे, पण मी दोन त्याच्यातले महत्त्वाचे लाभ सांगू इच्छितो. मला परमात्माने दोन वेळेस जीवदान जीवनदान दिलं. एक वेळेस मी घराचं काम चालू असताना दहा एमची छडी माझ्या घरावरून केबल जात आहे करंटाचा, मी असे उचलून वरती केली आणि ती तिन्ही पण ताराला टच झाली. गावातली सर्व लाईन बंद झाली आणि मला थोडा पण त्या करंटाचं काही जाणवलं नाही. आणि पुन्हा मी ते मला तिथं एक परमात्माने जीवनदान दिलं. सद्गुरू शरण आई आई टले बला, जो मस्तक में सुली हो काटेशी टल जाय. मला तिथं जीवनदान दिलं. त्याच्यानंतर मी आमच्या इथं जनावर आहेत, कडबा आणण्यासाठी मी आमच्या गावाच्या छोटंसं एक खेडा आहे तिथं कडबा वैरण आणण्यासाठी गेलो आणि मी पिकअप या गाडीवर मो कडब्याच्या वर तर बसून होतो. ड्रायव्हरनं म्हणला की लागत नाही, स्पीडमध्ये गाडी घेऊन गेला आणि मी कमीत कमी दहा फूट वरून उंचावून एकदम सिमेंट रोडवर पडलो आणि मला ठोका थोडा डोक्याला मार लागला आणि थोडासा हाताला थोडा लागला, पण तरी पण मला परमात्मा विश्वास होता, मला काहीच झालं नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांनी जी आपल्याला शिकवण दिली आणि जी भक्ती दिली, त्या भक्तीच्या जोरावर आपल्याला जे जीवनामध्ये जे दोन अपघात झाले त्या अपघातामधून संत रामपालजी महाराजांनी आपल्याला बाहेर काढलं. तर ह्या अनुषंगाने जर आपण जे इतर जे भक्त समाज आज आपल्याला टी व्ही चॅनलच्या माध्यमातून बघत आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
मी संदेश तर नाही, फक्त प्रार्थना करू इच्छितो की बरेचसे विविध चॅनलवर गुरुजींचे संत रामपालजी महाराज यांचे सत्संग येत आहेत. आपण सत्संग पाहू इच्छिता आणि जिने की राह आणि ज्ञानगंगा हे पुस्तक निःशुल्क हेडलाईनमध्ये नंबर येतात, त्याच्यावर तुम्ही मागू शकता आणि दीक्ष नामदीक्षा पण घेऊ शकता.
सर, जर कोणा भक्ताला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावायची असेल त्यासाठी त्याला किती पैसे द्यावे लागतील?
एकही रुपया द्यायला लागत नाही, निःशुल्क नामदान भेटल्या जाईल.
धन्यवाद.
सतसाहेब.
निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. आमची वेबसाईट आहे W W W dot Jagadguru Rampalji dot O R G. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागविण्यासाठी आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड सहित आणि फोन नंबर लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरावर एस एम एस करू शकता किंवा आम्हाला सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरावर व्हॉट्सअप देखील करू शकता.